नमस्कार मित्रांनो, मला दोन टी शर्ट घ्यायचे होते आणि मला काहीतरी घ्यायचं आहे आणि आपल्या माणसाचं दुकान शोधलं नाही असं तर होणार नाही. याच शोधात मी आपल्या मयुरेश शिंदेदादांच्या रुबाब कलेक्शनला भेट द्यायला आलो. रुबाब कलेक्शन हे मुलुंड स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावरती आहे. वॉक इन माझ्या मते दीड मिनटं खूप झाला या शॉपवरती यायला. इथे आल्यानंतर आपण पाहतो सुंदर असं इंटेरियर आणि कपड्यांची सुंदर पद्धतीने केलेली मांडणी. शर्ट, टी शर्ट्स, पॅन्ट्स आणि इतर अनेक कपडे इथे सुंदर पद्धतीने ठेवलेले होते. छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलून आम्ही सुद्धा त्यांना टी शर्ट काढायला लावले. वेगवेगळे टी शर्ट्स त्यांनी आम्हाला दाखवले आणि शर्ट्सचे सुद्धा विविध प्रकार दाखवले. इथे आमचे अमोल शेठ बघा त्यांच्यासाठी शर्ट पाहताना आहेत आणि रॅकमध्ये असलेले बरेचसे कपडे त्यांना काढायला लावले आणि त्यातील तीन टी शर्ट आम्ही विक्रीत स्वतःसाठी घेतलेले आहेत, त्यांच्याकडून विकत घेतलेले आहेत. आपल्याला सुद्धा टी शर्ट, पॅन्ट किंवा शर्ट्स काही घ्यायचे असल्यास एकदा रुबाब कलेक्शनला नक्की भेट द्या. इथे तुम्हाला दर्जा तर मिळेल आणि तुम्हाला पैशाचीही चांगलीच चांगल्या पैशात चांगल्या दर्जाचे कपडे मिळतील एवढं नक्की. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रुबाब कलेक्शनमधून तुम्ही काहीतरी नक्की खरेदी करा. धन्यवाद.